माझे सहकारी श्रीरंग खरे यांच्याकडे एक महत्वाची अपडेट ते आपल्यापर्यंत पोहोचवतात. श्रीरंग,
एक महत्वाची बाब जी मार्को रुबिओ यांच्याकडनं आलेली आहे की दोन्ही देशांच्या डी जी एम मध्ये जो संवाद होणार आहे तो न्यूट्रल साईटवर होईल असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. उभय देशांमध्ये कुठेही हे होणार नाही अर्थातच, कारण त्या त्यामुळे चर्चेवर कदाचित परिणाम होऊ शकतो, दबावाचं राजकारण यामध्ये होऊ शकतं. यामुळे त्रयस्थ ठिकाणी या चर्चा होणार आहेत. आता हे त्रयस्थ ठिकाण नेमकं कोणतं असणार याबाबत मोठी उत्सुकता आहे आणि या चर्चेमध्ये कशा पद्धतीनं चर्चा होते, भारत हा आपली बाजू कशा पद्धतीने मांडतो. अर्थातच भारताने जे पुरावे सातत्याने दिलेले आहेत गेल्या काही दिवसांमध्ये ते पाकिस्तानसमोर मांडले जातील आणि ज्या गोष्टीचा आत्ता आपल्या चर्चेमध्ये वारंवार उल्लेख होतोय की ॲक्ट ऑफ वॉर हे देखील पाकिस्तानला त्या ठिकाणी नीटपणे समजावून सांगितलं जाईल की आम्ही अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे, यापुढे कोणतंही कृत्य जर असं तुम्ही करणार असाल तर त्याला युद्धाच्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल, हे पाकिस्तानला समोरासमोर सांगितलं जाईल. आता हा संवाद नेमका कसा होतोय, फोनद्वारे होणार आहे, प्रत्यक्षरित्या होणार आहे, याचं चित्र अद्याप कुठल्याच पद्धतीने स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र दोन्ही देशांमध्ये चर्चेची द्वारं जी आहेत ती उघडलेली आहेत. भारतानं ही बाब मान्य केलेली आहे, आधी पाकिस्ताननं मान्य केलेली होती, अमेरिकेनं मध्यस्थी केलेली आहे. त्यामुळे भारत हा आता कशा पद्धतीनं पाकिस्तानला समोरासमोर उत्तर देतो. अर्थातच आपण एक बाब जर बघितली तर अमेरिकेने घोषणा केल्यानंतर सगळ्यात आधी याबाबतचा दुजोरा पाकिस्तानकडनं आलेला आहे. पाकिस्तानी डी जी एम ओंनी भारताला फोन केलेला होता, भारताकडनं हा प्रयत्न झालेला नव्हता. एक पाऊल पाकिस्तान पुढे आलेला आहे. मगाच्या चर्चेमध्ये एक उल्लेख झालेला होता की पाकिस्तान भारतानं ज्या पद्धतीनं उत्तर दिलेलं आहे त्याच्यामुळे नक्कीच चिंतेमध्ये आहे. आर्थिक आधीच आर्थिक दृष्ट्या पाकिस्तान हा कमजोर आहे, त्यामध्येच अशा पद्धतीनं भारतानं रिटॅलिएट केल्यामुळे पाकिस्तान एक नाही बरीच पावलं मागे ढकलला गेलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानला शहाणपणा हा सुचलेला आहे अखेर आणि त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. अर्थात पाकिस्तान कुठे ना कुठेतरी आता अडचणीत आलेला आहे हे स्पष्टपणे या सगळ्या घडामोडींवर आपल्याला घडामोडींमुळे आपल्याला समजायला लागलेलं आहे.
समजायला लागले.
आता भारत त्याला कसं उत्तर देतो ते बघायचं.
बर श्रीरंग, धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट बद्दल.